नमस्कार, मी अश्विनी, तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर जवळपास 1:30 वाजत आला आहे दुपारचा आणि ना मी खुश आहे कारण मी फायनली ज्या लेन्स आहेत ना त्या ऑर्डर केल्या. एक मिनिट लाईट लावते, थोडंसं इकडे अंधार वाटतं. तर फायनली मी माझ्या ज्या लेन्स होत्या ना त्या ऑनलाईन ऑर्डर केल्या. हे जो चष्मा आहे हा काही जास्त व्हिडिओमध्ये दिसणार नाही तुम्हाला. आणि त्या आल्यात देखील एकदम पॅकिंग वगैरे तर आहे व्यवस्थित. आपण पूर्ण ओपन करून पाहूयात कशा आल्यात कशा नाही ते. आणि हो, ह्यासुद्धा मी कॅश ऑन डिलेवरीच ऑर्डर केल्या होत्या. म्हटलं आधी येऊ दे तिथे प्रॉपर पॅकेजिंग वगैरे पाहते. पण मी पेमेंट करताना ऑनलाईनच केलं आहे, फक्त मागवताना कॅश ऑन डिलेवरी मागवलं. कारण म्हणतात ना एक्सपिरियन्स <laughs> पहिल्यांदा जेव्हाही तुम्ही असं ऑनलाईन मागवत असाल ना काही, तर ट्राय करा की कॅश ऑन डिलेवरीच मागवात आणि जेव्हा ते येईल तुमच्या हातात प्रोडक्ट तेव्हा त्याचं पेमेंट करा. कारण ना माझ्यासोबत झालं होतं मिशोवरून असं. मी मिशोवरून I think एक बेडशीट ऑर्डर केलं होतं. तर ते माझ्यापर्यंत, एकतर मी त्याचं पेमेंट ऑनलाईन केलं होतं आणि ते माझ्यापर्यंत आलंच नाही. आणि ते डिलेवरी झाली त्याच्यानंतर मी खूप सारे फॉलोअप घेतले पण मला भेटलं नाही. त्यानंतर मिशोवरूनच अजून एक फ्रॉड झाला होता, तो म्हणजे एक मी साडी मागवली होती, ती आली पण मला जशी हवी तशी नव्हती म्हणून मी ती रिटर्न केली. तर तिचं पेमेंटही मला मिळालं नाही. ते फार इश्यू झाला की ह्या अकाउंटवरून म्हणजे तुम्ही ह्या अकाउंटवरून पेमेंट केले ह्या बँकेतून, तर ह्या बँकेचं हे ते, तर त्याचं रिफंडही मला भेटला नाही. शेवटी ते तसंच गेलं. तेव्हापासून मी शक्यतो खूप कमी प्रमाणात मिशोवरून गोष्टी मागवते आणि जरी मिशोवरून काही मागवलं तर कॅश ऑन डिलिव्हरीच मागवते, अजिबात त्याचं पेमेंट करत नाही. तसं मला फ्लिपकार्ट, ॲमेझॉन, स्विगी, म्हणजे नाही का स्विगी असू देत, नायका असू देत, पर्पल असू देत, या बाकीच्या कधीच कुठल्या ॲपवरून असा प्रॉब्लेम आलेला नाही आहे. पण काय म्हणतात ना, चुकीतून माणूस शिकतं, तसं झालं माझ्यासोबत. त्यामुळे मी आता लेन्सकार्ट हे मी फर्स्ट टाईमच वापरत होते. फर्स्ट टाईम त्या ॲपवरनं मागवणार होते मी, तेवढ्यासाठी ॲप जे ते डाउनलोड केलं आणि त्यानंतर हे जी गोष्ट आहे ती मागवली. हे बिल, हे पॅकेजिंग अगदी व्यवस्थित आलेले आहे. नंबर येस, अगदी व्यवस्थित आलेले आहेत, अगदी एकदम व्यवस्थित. तर एकदम व्यवस्थित आल्यात. नंतर मी लावून वगैरे पाहते, नंतर पाहूयात. नाहीतर लगेच लावून पाहते, नाहीतर असू देत काहीतरी प्रॉब्लेम आणि होऊच नाही दे माझं काम. तशा लावून पाहते मी एकदा. हा, खूप भारी. मला इतकं बरं वाटतंय ना, इतकं बरं की मी सांगू नाही शकत. मी स्वतःला खूप दिवसांनी विदाऊट चष्म्याचं पाहतीये. आणि जेव्हा मी ना इवन जेव्हा जाते आणि लेन्स घेते दुकानातून, तेव्हा कसं होतं, ते मला जे सजेस्ट करतील तेवाला मी घेत असते. पण हे ह्यावेळेस मी स्वतःहून मागवले, इतकं कम्फर्टेबल आहे ना. जर तुम्ही ही लेन्स वापरत असाल तर ह्यावाल्या नक्की ट्राय करा. खूप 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 मस्त आहेत, खूप कम्फर्टेबल आहे, वाटतही नाही. कारण लास्ट टाईम जेव्हा मी लेन्स मागवल्या होत्या ना, तर मी याच्याच मागवते, बुश आणि लॅम्बच्या. दरवेळेस बुश आणि लॅम्ब, मला नीट प्रोनाऊन्सिएशन <laughs> जमत नाही आहे, पण ठीक आहे, याच कंपनीच्या मागवते. पण कधी कधी वेगवेगळे असतात, तर त्यांना थोडीशी त्याची जी लेअर आहे ती जाड होती आणि ती डोळ्यात घातल्यावर ना जाणवायची असं काहीतरी आहे जड जड. पण ही खूप सॉफ्ट आहे, खूप छान बसली आहे. आत्ता माझा अवतार आहे, <laughs> पण म्हटलं चला शेअर करूयात जसं आहे तसंच तुमच्यासोबत, की येस मी मागवली लेन्स आणि एकदम व्यवस्थित आली आहे. <laughs> तर हा फायदा असतो ऑनलाईन शॉपिंगचा, की टेन्शन नसतं आणि गोष्टी व्यवस्थित आल्या तर खरंच अजिबात टेन्शन नसतं. जर नीट नाही आल्या तर राहतं थोडंफार, पण ठीक आहे, खूप मस्त वाटतंय. आणि पाहूयात संध्याकाळी जर मी व्हिडिओ कंटिन्यू केला तर ठीक आहे, नाही तर <laughs> हा व्हिडिओ मी इथेच थांबवेल. ठीक आहे, तर आत्ता असाच अवतार आहे. पण खूप खूप छान वाटतं आणि मी स्वतःलाच खूप दिवसांनी विदाऊट चष्म्याचं पाहते. माझा जो नंबर आहे ना तो तो 3.5 आहे, मायनस आहे. पण त्याने काय होतं, <laughs> मला नाही दिसत आरशात वगैरे, पण मी व्यवस्थित नीट विदाऊट चष्म्याची. पण मला खूप बरं वाटतं. म्हणजे पहिल्यांदा एवढा मोठा गॅप पडला असेल लेन्स न घेता. म्हणजे माझे जे लेन्स आहेत ते जानेवारीतच एक्सपायर झाल्या. आणि आज 17, हो ना, आज 17 मे, तर मी इतके दिवस विदाऊट लेन्सचे काढलेत, पण फायनली आले आणि खूप खूप बरं वाटतंय. हा फरक पडतो लेन्सनी. जर तुम्ही नसाल वापरत आणि तुम्हाला चष्मा असेल तर तुम्ही नक्की ट्राय करून पाहत, खूप बरं वाटतं, खूप रिलीफ मिळतं मेन म्हणजे. तर हो, बघूयात संध्याकाळी आता. तर हो, संध्याकाळी मी यांना जेव्हा घ्यायला गेले तेव्हा लेन्स तर आल्या, पण लेन्सचं जे सोल्युशन असतं ना ते माझ्याकडे नव्हतं. जे होतं ते आता एक्सपायर झालं असेल, कारण जे सोल्युशन असतं ते 3च महिने वापरायचं असतं. तर आज येताना मग सोल्युशन आणि त्याच्या केस म्हणजे त्याच्या डब्या असतात ना त्याही घेऊन आले. आणि त्यानंतर आम्हाला लगेचच करायचं होतं जेवण. तर आज मी जेवणात अगदी साधा असा बेत केला होता, तो म्हणजे मसाले भात. पण या मसाले भातात एक गोष्ट वेगळी आहे, ती म्हणजे की हा नुसता मसाले भात नाही आहे, तर याच्यात मी खूप सारे मशरूम टाकले, कारण मशरूम हे असे खात नाही, पण आज यांनी भातात मात्र खाल्ले. तर असा होता आजचा हा छोटासा व्लॉग. तर मी हा इथेच थांबवते. आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.